भजनी मालिका अभंग 3. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडळे तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. सदा माझे डोळे जड तुझे मूर्ती, रुखमाईच्या पती सोयरिया. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. विठो माऊली ये हाची वर देई, येवोनी राही हृदयी माझ्या. तुका म्हणे काही न मागो आणिक, तुझे पायी सुख सर्व सुख. आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले. आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा. लाचावले मन लागली से गोडी, ते जीवे न सोडी ऐसे झाले. तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाडी, पुरवावी आडी माय बापा. जाणे दृष्टी लागो तुझा सगुणपणा, जेणे माझ्या मना बोध केला. अनंत जन्मीचे विसरल दुःख, पाहता तुझे मुख पांडुरंगा. योगियाच्या ध्यानी ध्याताना तुदसी, तो तू आम्हापाशी मागे पुढे. नामा मने जीवे करीन लिंबलोन, विटे सहित चरण ओवाळीन. पाहता श्रीमुख सुखावले सुख, डोळियाची भूक नवाजे माझ्या. जिवे गोड तीन अक्षराचा रस, अमृत जयास फिके पडे. श्रवणाची वाट चोखाडली शुद्ध, गेले भेदाभेद निवारोनी. महामडे मन होते जे गांधले, सुख चोखाडले स्फटिक जैसे. येणे मुखे तुझे वर्णी गुणगान, हेची मज प्रेम देई देवा. डोळे भरुनिया पाहिन तुझे मुख, तोची मज देई सुख देवा. कान भरोनिया एकीन तुझी कीर्ती, हे मज विश्रांती देई देवा. वाहे रंगी टाळी नाचे न उदास, हे देई हातास पाय सुख. तुका म्हणे माझा सखड देह भाव, आणिक नको ठाव चिंतुयासी. नको ब्रह्मध्यान आत्मस्थिती भाव, मी भक्त तू देव ऐसे करी. दावे रूप मज गोपीकार मना, ठेवू दे चरणावरी माथा. पाहिन श्रीमुख देईना लिंगन, जीवे लिंबोलोना उतरीना. पुसता सांगेन हित गुजमात, बेसोनी एकांत सुख गोष्टी. तुका म्हणे यासी न लावी उशीर, माझे अभ्यंतर जाऊनिया.
ह्या काकड आरतीमध्ये तुम्हाला रोज असे अभंग मालिकातले पूर्ण पुस्तक मी वाचून दाखवणार आहे. नामदेवाचे अभंग, ज्ञानेश्वर माऊलीचे अभंग, संत तुकाराम महाराजांचे अभंग, असे खूप सारे संतांचे अभंग भजनं तुम्हाला ह्या चॅनलवर मिळणार आहे. तर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.